उल्हासनगर मराठा सेक्शनमध्ये रात्री 2च्या सुमारास एक इसम आपल्या घरी परतत असताना पाठीमागून आलेल्या दोन चोरट्यांनी त्याचा पाठलाग केला. घरी पोहोचताच आरोपींनी त्याच्याकडून बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला. इसमाने बॅग देण्यास प्रतिकार केला, परंतु आरोपी अक्षय चलवादी आणि अरबाज शेख यांनी त्याचा गळा दाबून आणि हातांच्या ठोशांनी मारहाण करत बॅग हिसकावली. चाकूसारख्या हत्याराचा धाक दाखवून आरोपींनी धमकी दिली की, तू माझ्यासाठी आलास तर तुला जीवे ठार मारून टाकेल, असे म्हणत त्यांनी बॅग घेऊन पळ काढले. चोरट्यांनी पळवून नेलेल्या बॅगमध्ये एकूण 3 लाख रुपये रक्कम होती. या रकमेपैकी 46,600 रुपये रोख रक्कम आरोपीकडून हस्तगत करण्यात आली आहे. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून पोलीस उपनिरीक्षक Praveen Khochare, head constable Gawade, head constable Wagh आणि पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र थोरवे यांनी शिताफीने सापळा रचून या दोन आरोपींना अटक केली. या घटनेने स्थानिक नागरिकांमध्ये भीती निर्माण केली आहे, परंतु पोलिसांच्या तत्परतेमुळे आरोपींना लवकरच पकडण्यात आले. नागरिकांनी आपल्या सुरक्षिततेसाठी सतर्क राहावे आणि कोणत्याही संशयास्पद घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. ब्युरो रिपोर्ट, उल्हासनगर, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.